मुंबईकरांचा आपल्याला आशीर्वाद मिळालेला आहे. आदरणीय देवा भाऊंच्या या कुशल नेतृत्वामुळे आज मुंबईमध्ये, आपल्या मुंबईमध्ये, आपल्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या मुंबईमध्ये महापौर हा मुंबई महानगरपालिकेमध्ये आता आपला बसणार आहे. आदरणीय देवा भाऊंच्या कुशल नेतृत्वामध्ये महाराष्ट्र नंबर एक वरती आहे आणि यापुढे देखील महाराष्ट्र आणि मुंबई याची मोठी प्रगती होणार आहे. आपल्या मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय आमदार अमित साटमजी यांचं देखील नेतृत्व आजच्या या मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकामध्ये मी माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊंना विनंती करतो की आपण मंचावरती या. आपल्या या मुंबई महानगर सर्व सन्माननीय आमदारांना विनंती करेन की आपण मंचावरती या. माननीय मुंबईचे आपले अध्यक्ष सन्माननीय अमित साटमजी यांना मी विनंती करेन की सर्व आमदारांना विनंती, आमदारांनी उद्या योगेश सागरजी, सन्माननीय सर्व आमदार यांना विनंती करतो आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो थोडं पाठीमागे व्हा, आपण थोडं पाठीमागे होऊन सहकार्य करा पोलिसांना. आदरणीय देवा भाऊ आपल्याला या महाविजयासाठी इथे आलेले आहेत. एक मिनिट थांबा आता, एक मिनिट थांबा. या इथे आलेले आहेत आपल्या मुंबईकरांना, आपल्या सर्व कार्यकर्त्यांचा जोश वाढवण्यासाठी इथे आलेले आहेत. मी सन्माननीय आमदार आपल्या मुंबईचे अध्यक्ष अमित साटमजी यांना विनंती करतो की देवा भाऊंचा पुष्पहार घालून त्यांचं स्वागत करावं. बोला भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी देवा भाऊ आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. मी सन्माननीय आपल्या मुंबईचे अध्यक्ष आश- अमित साटमजी यांना विनंती करतो की आपण आपण मोदक वाटून आपल्या या महाविजयाचा आनंद इथे साजरा करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. थांबा, थांबा. फटाके फटाके बंद करा, फटाके बंद करा, फटाके बंद करा.
मी सन्माननीय आपल्या मुंबईचे अध्यक्ष अमित साटमजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हा अभूतपूर्व यश आपल्याला मिळालेला आहे. मी अमितजींना विनंती करतो की आपण आजच्या या जल्लोषामध्ये आलेल्या कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. बोलो जय श्री राम, जय जय श्री राम. महाराष्ट्राचे भाग्यविधाते आणि एकोणीसशे साठच्या नंतर महाराष्ट्राला लाभलेले सर्वात प्रामाणिक कार्यक्षम असे मुख्यमंत्री आणि ज्यांच्या चेहऱ्याकडे बघून तमाम मुंबईकरांनी जे छप्पर फाडून आशीर्वाद आपल्याला दिलेले आहेत असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मंचावरती उपस्थित सर्व आमदार, मुंबईचे सर्व महामंत्री, पदाधिकारी आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले नवनिर्वाचित नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ता, बंधू भगिनींनो, हा प्रचंड विजय जो महायुतीला प्राप्त झालेला आहे हा मुंबईतल्या मराठी माणसाचा विजय आहे, हा मुंबईकरांचा विजय आहे, हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विकासाचा विजय आहे. आणि जशा प्रकारचा क्रांतिकारक परिवर्तन आणि क्रांतिकारक विकास गेल्या अकरा वर्षामध्ये देवाभाऊंनी या मुंबई शहरामध्ये घडवून आणलेला आहे, तो त्या विकासाचा विजय आहे. या मुंबई भारतीय जनता पार्टीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी जे अथक परिश्रम केले, आत्ता काम करणारे आणि गेल्या अनेक वर्षांमध्ये काम करणारे असंख्य कार्यकर्ते, त्या असंख्य कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमाचा हा विजय आहे. आज या ठिकाणी कोविडच्या काळामध्ये काम करत असताना मुंबई भारतीय जनता पार्टीचे पंचावन्न कार्यकर्ते मुंबईकरांची सेवा करता करता आपल्यातनं निघून गेले. ज्या वेळेला काही लोक घरात बसले होते तेव्हा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरून या ठिकाणी मुंबईकरांची सेवा करत होते आणि मुख्यमंत्री ज्या वेळेला ऑनलाईन होते त्यावेळेला या महाराष्ट्राच्या जनतेचे अश्रू पुसण्याचं काम त्यावेळेला विरोधी पक्षनेते असलेले देवेंद्रजींनी त्यावेळेला महाराष्ट्राच्या प्रत्येक तहसीलपर्यंत पोहोचून त्यावेळेला दिलासा देण्याचं काम त्यांनी केलं होतं. त्या पंचावन्न भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आजचा हा विजय मी समर्पित करतो.
येणाऱ्या काळामध्ये मुंबई भारतीय जनता पार्टीला भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्याकरता मुंबई शहराचा विकास देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये घडवत असताना मुंबई शहराची सुरक्षितता सुद्धा अबाधित राखण्याकरता भारतीय जनता पार्टी आणि महायुती येणाऱ्या काळामध्ये दिवसाचे चोवीस तास, आठवड्याचे सात दिवस, महिन्यातले तीस दिवस आणि वर्षातले तीनशे पासष्ट दिवस अथक परिश्रम करेल, अशा प्रकारचं आश्वासन आणि शब्द सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना तुमच्या सर्वांच्या वतीनं मी देतो. आणि आपल्याला अपेक्षित आहे अशा प्रकारची कार्यपद्धती येणाऱ्या काळामध्ये राबवून या मुंबईकरांचं स्वप्न साकार करण्याकरता आपण सर्व परिश्रम करू असा संकल्प आजच्या दिवशी आपण आज या ठिकाणी करूया. मी भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय नेतृत्व, देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, या ठिकाणी आपले कार्यकारी अध्यक्ष नितीन नबीनजी आणि महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब या सर्वांचे सुद्धा अत्यंत मनापासनं त्यांनी केलेल्या मार्गदर्शनासाठी अत्यंत मनापासनं मी त्यांचे आभार प्रकट करतो. आणि तुमच्यामध्ये आणि देवाभाऊंच्या मध्ये जास्त काळ उभं न राहता मी थेट आपल्या देवाभाऊंना विनंती करतो की आपण या ठिकाणी जमलेल्या तमाम कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं.